पटकन होणारी रेसिपी आहे. जे जुने लोक आहेत त्यांना. जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathi वर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. गुढीपाडव्याचा दिवस होता आणि सकाळीच सुरुवात झाली होती ती गुढी उभारण्यापासून. तर याच्या अगोदर घरातले जे काही कामं होते ते झालेले होते. घर पूर्ण साफसफाई पूर्ण झाल्यानंतरच गुढी उभारायला सुरुवात केली. तर जे काही साडी वगैरे आहे ती लावून घेतली होती गुढीला. साडी, ब्लाऊज पीस, रुमाल, त्यानंतर होळीच्या दिवशी जी गाठी आणलेली असते ती पण ठेवतात. कडुनिंबाची पानं, आंब्याची पानं, जे काही आहे डहाळ्या त्या लावतात आणि त्यानंतर गुढी उभारल्या जाते. गुढी उभारल्यानंतर त्याची जी काही पूजा आहे ती इकडे झाली होती. दिवा, अगरबत्ती ते सर्वच ठेवून देत असते मी लवकरच. आणि रांगोळी. खाली गुढी उभारल्यानंतर आता टेरेसवर गेलो होतो आम्ही. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा आहे हा, तो लावलो. कारण आमच्या इकडे जवळपास प्रत्येक जण लावतातच, गुढीपाडव्याच्या दिवशी तरी लावतात या पद्धतीचा झेंडा. गुढी पण असते आणि झेंडा पण, दोन्ही पण लावतात. आणि हवा खूप होती आज, त्याच्यामुळे झेंडा छान फडकत होता तो. आणि त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो वगैरे आहे. त्यानंतर चांगला असा बांधून घेतला. बऱ्याच वेळा जर चांगला बांधला नाही तर झेंडा तो उडून जातो, तर त्यासाठी तो चांगला बांधावाच लागतो. हवा भरपूर असते या दिवसामध्ये तर. आणि जिथे बरोबर ते पाईप आहे त्या पाईपामध्ये तो मापच त्याचं ते आहे बरोबर. आंबे तोडणं सुरू आहे.
नाही ना, आंबे तोडणं सुरू इथं. आंबे नाही तोडते
भरपूर येईल त्या झाडाला.
एक उडी यायची.
खाली लावतात जास्त. हवा. गहू टाकायचे उन्हात. यावर्षी शेतात काही गहू नाही झाले, विकतचेच आहे. सरबती.
हे स्वच्छ धुवून घेतलं.
घातल्या बाळू आलो मी.
गुढीचं काम पूर्ण झाल्यानंतर पूजा केली. पूजा करण्यासाठी आज भरपूर फुलं होते. यांनी हार विकत आणला तर त्याचबरोबर फुलं सुद्धा आणलेली होते काही, त्याच्यामुळे प्रत्येक देवाला भरपूर असे फुलं मिळाले होते आणि या पद्धतीच्या फुलामुळे आणखीनच वेगळं दिसतं. पूजा केल्यानंतर पण छान वाटतं. त्यानंतर चालू झाली स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाकामध्ये आज असं म्हणजे आमचं सुरुवातीपासूनच एक आहे की गुढीपाडव्याला श्रीखंड पुरी हाच बेत असतो आणि बरेच वर्ष झाले तोच चालू आहे. त्याच्यामुळे बटाट्याची भाजी केली आणि श्रीखंड आणि पुरी. तर पुऱ्या पण छान झालेल्या होत्या. श्रीखंड तर मार्केटमधून विकतच आणलेलं होतं, भाजी पण झाली होती. आणि त्यानंतर गुढीपाडव्याला नैवेद्य. जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. यसवार केला होता तेव्हा बऱ्याच ताईच्या कमेंट आहे ज्या नवीन आहेत त्या, की ताई याच्यापासून ज्या काही रेसिपी तयार होतात त्या पण दाखवा. तर पहिली जी रेसिपी आहे या यसवराची, त्याला शिजवायची आवश्यकता नाही. अगदी तुम्हाला दुपारी जर एखाद्याला असे भूक वगैरे लागली तर 2 मिनिटाचंच काम आहे, 2 मिनिटंही लागत नाही आणि शिजवायची आवश्यकता नाही, लगेच भाजी तयार होते. तर पहिली रेसिपी तीच दाखवते. आणि कालचा व्हिडिओ अगदी थोडासाच झाला होता, त्याच्यामुळे हे त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर आजपासून ज्या एसवाराच्या रेसिपी आहेत त्या काही दिवस नक्कीच तुमच्यासमोर येणार आहे. रोजच्या व्हिडिओमध्ये एक रेसिपी. तर पहिली रेसिपी शिजवायची आवश्यकता नाही. यसवाराच्या ज्या डाळी आहेत त्या पूर्ण भाजलेल्या आहेत, त्याच्यामुळे तो शिजला काही नाही शिजला काही एवढा काही आता फरक पडत नाही त्याचा. तर चला सुरुवात करूया. त्याच्यासाठी सर्वात अगोदर घ्यायचा आहे यसवर, जो काही लागतो तुम्हाला तो घ्यायचा. किती करायचा आहे त्याच्यानुसार. याच्यामध्ये तिखट टाकायचं नाही कारण मिरच्या टाकलेल्या आहेच, त्याच्यामुळे तिखट वगैरे काही टाकायचं नाही. याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ चवीप्रमाणे. आणि त्यानंतर हा जो लसण आहे काही टाकतात काही टाकत नाही, लसणाचं थोडंसं ऑप्शन आहे. माझ्या बाबांना खूप आवडतो लसण टाकलेला, तर लसण तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकला तरीही चालतो, पण छान लागतो लसण टाकला की. बारीक चिरलेला आहे. याच्यामध्ये टाकायचं आहे आता पाणी, पातळ नाही करायचं.
तर असं पोळीसोबत खाता येईल या पद्धतीने करायचं आहे. या स्वरानं उन्हाळ्यामध्ये ज्या काही भाज्या आहेत, परत पावसाळ्यामध्ये घाई असते शेतकऱ्याच्या मागे, तर पटकन होणाऱ्या भाज्या आहेत त्या याने होतात आणि चवीला पण चांगल्या लागतात. तर हा या पद्धतीने तयार झाला. आता याच्यामध्ये तेल पण आवडत असेल तर घेतलं तरीही चालतं किंवा नाही घेतलं तरी चालतं. पाण्यामध्येच भिजवतात हा आणि खाण्यासाठी तयार. चवीला छान लागतो आणि पटकन होणारी रेसिपी आहे. जे जुने लोक आहेत त्यांना खूप आवडतं या पद्धतीचा एसवार. तर या पद्धतीने सुद्धा एकदा तुम्ही ट्राय करू शकता. रेसिपी पहिली जी रेसिपी आहे ती न शिजवता गॅसच्या जवळ जायची आवश्यकता नाही. उन्हाळ्यामध्ये तसंही दुपारी गॅसच्या जवळ जायचं म्हटलं की कंटाळा येतो, तर या पद्धतीचं नक्कीच करू शकता. छान लागतं हे पण. तर याच पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू परत. धन्यवाद.